हाय फ्रेंड्स, तुमचं मनापासून स्वागत आहे आपल्या फॅशन अँड स्टाईल या खास महिलांसाठीच्या आणि फॅशन प्रेमींच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एकदम खास डिझाईन्सबद्दल बोलणार आहोत आणि तो म्हणजे कमलकरी ब्लाऊज. सध्या हा ब्लाऊज डिझाईन इतका ट्रेंडमध्ये आहे की अगदी प्रत्येक महिलेला तिच्या वॉर्डरोबमध्ये हा एक तरी ब्लाऊज असावा असे वाटते. हा ब्लाऊज पाहिला की पहिल्यांदाच लक्ष वेधून घेतं. त्यावरील सुंदर कमलकरी वर्क, नाजूक गुलाबी कमल फुलं, त्यावरती काळजीपूर्वक केलेलं हिरव्या पानाचं भरतकाम, अगदी असं वाटतं की निसर्गानेच हा ब्लाऊज सजवला आहे. या ब्लाऊजचं प्रत्येक फूल, प्रत्येक पान हाताने भरलं गेलं आहे, म्हणजेच पूर्णपणे हँडवर्क. त्यामुळे याचं सौंदर्य अजूनच खुलून येतं. हा डिझाईन केवळ पारंपरिक नसून त्यात एक मॉडर्न फिनिश आहे, ज्यामुळे हा ब्लाऊज वयाची मर्यादा न ठेवता प्रत्येक वयोगटातील महिलांना शोभून दिसतो. आणि याचा फॅब्रिक देखील खूपच सॉफ्ट आहे. तुमच्याकडे जर रॉ सिल्क, बनारसी, चंदेरी किंवा अगदी खादीची पण सुंदर साडी असेल तर अशा ब्लाऊजने तुमचा लुक खूपच एलिगंट दिसणार आहे. आजकाल फॅशन ही केवळ कपड्यांची नव्हे तर आपल्या व्यक्तिमत्वाची ओळख बनली आहे आणि या प्रकारचं डिझाईन तुम्हाला एक वेगळाच आत्मविश्वास देऊन जातं. जेव्हा तुम्ही असा ब्लाऊज घालता तेव्हा लोक तुमच्याकडे फक्त एकदा पाहून थांबत नाहीत, तर ते पुन्हा पुन्हा बघतात. हा ब्लाऊज तुम्हाला ॲमेझॉन आणि इतर ऑनलाईन साईटवरून ऑर्डर करता येईल. जर तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या. तुमच्या प्रतिक्रिया, सल्ले किंवा अशाच आणखी डिझाईन्स पाहायच्या असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, फॅशन अँड स्टाईलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशाच सुंदर आणि ट्रेंडिंग फॅशन अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी रोज घेऊन येणार आहोत. पुन्हा भेटूया एका नवीन आणि खास डिझाईन्ससह. तोपर्यंत सुंदर राहा आणि फॅशनेबल राहा.